अच्छा, हे चेंबर आहे का ते? निघाल ना ते?
आणि का
नाही, लय जाम.
पाईप बघा.
तर जय शिवराय मित्रांनो, बाथरूम मध्ये साप आहे नेमकं. कुठे आहे?
इकडे.
राईट साईडला ना? दिसतोय वरून.
बघा ना.
हा, तोंड माझ्या साईडला आहे.
ते साईडला आहे.
हम्म.
तरी तो हालत नाही.
नाही, हालत नाही. पाणी टाकू का? बादली द्या ना अजून एक. घेऊ द्या. लांब व्हा, लांब व्हा तुम्ही, लांब व्हा. ओ, आला इकडं साप.
आला इकडे, तिकडे या मग.
हा, इकडे या, इकडे या, बाहेर आले. घोणस आहे बघा मित्रांनो, Toilet मध्ये चक्क चेंबर लाईनने आलेला असा आहे. पाठीमागे चेंबर पण खोलला आपण, तिथं नव्हता. एवढा विषारी, एवढा मोठा साप. मला आयडिया नव्हती एवढा विषारी साप असेल. एवढा मोठा घोणस Toilet मध्ये चुकून जर अवघड झालं असतं बाबा. कुत्रं बांधलंय ना तुमचं?
हो, नाही हकल कर.
नाही, हाकलून काय होणार नाही, लांब करा एकदम त्याला. काय मित्रांनो, त्यांचं कुत्रं आहे ना ते डेंजर साप असेल ना हातात डायरेक्ट धावतं. त्याच्यात विषारी साप आहे.
आई आई.
खाल्लंय का त्यांनी काय?
नाही अहो, तो सापच तसा असतो जाडसर.
नाही नाही, शांत बसला होता.
तो सापच असा असतो. दिसताना दिसतो तो शांत वाटतो पण शांत, पण तो शांत नाहीये.
हा, नाही तर.
आता नाही जाणार तो बकेटीमध्ये, बसलाय तो आता नाही.
नव्हता, त्यांनी इग्नोर केला ते.
तो आज नाही.
2 दिवसापूर्वी तोंड असल्यासारखं वाटलं होतं Toilet मध्ये, पण आम्हाला काय माहिती. आज याच्याकडे निघल्यावर मग ते हे क्लिक झालं.
ती अजगर सारखाच आहे.
अहो, त्याला हे करा ना,
अजगर सारखा आहे.
हा, आता पकडणार आणि काय करणार?
पळायचा ना तो.
कवड्याचा नाग आहे, कवड्या.
पकडला आता सोडतील
हो, मेहनतीने काढलाय त्याला.
विचित्र.
नाही नाही, काय आहे माहितीये का, तुमची चेंबर लाईन कुठंतरी तुटलेली असणार आहे. तुटलेली चेंबर लाईन, पाठीमागं फुटलेले बाथरूमची पाईपलाईन पहिली ओके करून घ्या. कुठं काय जागा आहे बघा त्याला यायला. तसा तो येणार नाही, कुठून तरी त्याला जागा भेटली म्हणून तो Toilet मध्ये आलाय.
म्हणून तुम्हाला सांगत असते रात्रीचं बाहेर खेळत जाऊ नका म्हणून.
नाही, हा साप पण रात्रीच बाहेर पडतो शक्यतो.
हा ना,
हा,
नाही यांना त्यासाठी सांगत असते.
हा नाही, आपण बघितलेलं अहो.
शिट्टी नाही मारते का? शांत बसलाय.
आज आहे.
काय म्हणते तू? काय का काय म्हणणं आहे तुझं?
तुमचं पण भुकतोय, तुम्ही इकडे म्हणून नाही तो आम्ही.
सगळे इकडे आहेत आणि तो तिथे आहे ना.
ती सांगते साप येत, साप येत सांगते ती. हा आहे, माहिती आम्हाला.
तिने तो काल परवाच बघितला, ते मला सकाळी पण तिथं आली तरी ओरडून सांगत होतो.
सांगत होती ना ती तुम्हाला, ती सांगते.
बघितलंय ना मोंटू.
तिचं कोणी ऐके ना, पण ऐकतोय आम्ही तुझं.
तुम्ही तिकडे चालले, मला ऊ करत होती, जाऊन देत नव्हती तर गेलती तेव्हा.
हा म्हणती ते आता हिवाळ आहे ना म्हणून हे बाहेर पडतात. अरे आवाज सुरू केलाय त्यांनी तर. आवाज बघा किती जोराचा करते. फक्त त्याला नॉर्मल स्टिक टच झाली माझी तरी एवढा मोठा आवाज करतोय तो.
जीभ बाहेर काढतोय. त्याला कसं कळत त्याच्यातच जावं?
काळ.
काळे आहे ना, अंधार.
असं असतं का?
हम्म.
मोंटी घाबरलं.
काय?
म्हणजे केसनगाव माहितीये ना, एका ड्रिंक केलेल्या व्यक्तीनं अजगर समजून ह्या सापाचं तोंड पकडलं.
हा हा
नशिबाने ते तोंड पकडताना त्याला चावलं नाही आणि तो गळ्यात घालून फिरत होता.
हा हा, माहिती आहे.
आहे, जवळ न घेऊ, जवळ न घेऊ. अजगर नाही, गोनस आहे. सगळ्यात विषारी साप आहे. चावल्या, अरे सोडून दे, व्यवस्थित सोडून दे गळ्यात.
केली.
बरं चावला नाही.
हा, नशीब किती, नाही तर तोंडाला पकडायला गेले ना सापाला, ज्याला माहिती नाही त्याला आहे ना सेकंदाच्या आत हा साप चावतो.
नाही, गोनस डेंजर आहे.
आणि त्याने गळ्यात टाकलं, त्याला वाटलं अजगर आहे. मी नाही घाबरत, मी नाही घाबरत.
पेलेलं होतं ना.
आणि फिरत होत ते ड्रिंक केलेली फुल. दारू पिलेल्या व्यक्तीवर पटकन अँटीवेनम पण देता येत नाही त्याला हॉस्पिटलमध्ये, ड्रिंक केलेली असती म्हणून. त्याचं लय नशीब तो वाचला. हा, आपण नंतर मग सापाला दोष देतो. असेच साप चावतात ना मग लोकांना.